कुरूंदवाडात घरगुती बाप्पाला भक्तिमय वातावरणात निरोप, गणेश मूर्ती व निर्माल्य दान उपक्रमाला चांगला प्रतिसाद. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा देत घरगुती बाप्पाला भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला. गणेश मूर्ती व निर्माल्य दान करण्याच्या पालिका प्रशासनाच्या आवाहनाला शहरवासियांकडून चांगला प्रतिसाद मिळाला. पालिका प्रशासनाने शहरात 5 ठिकाणी विसर्जन कुंड ठेवले होते. सायंकाळी गणेश विसर्जनासाठी आबालवृद्धांसह महिलांनी गर्दी केली होती. गेल्या 5 दिवसापासून घराघरात प्रतिष्ठापना केलेल्या घरगुती गणेशाचे गुरुवारी विसर्जन करण्यासाठी सकाळपासूनच गणेश भक्तांची धांदल सुरू होती. गणेश मूर्ती आणि निर्माल्य नदीत विसर्जन न करता पालिकेकडे दान करण्याचे आवाहन मुख्य अधिकारी टीना गवळी यांनी केलं होतं. त्यासाठी पालिकेने पालिका चौक, सन्मित्र चौक, शिवतीर्थ, भैरववाडी व्यायामशाळा आणि शिरढोण पंचगंगा पूल येथे विसर्जन कुंड ठेवले होते. पालिका कर्मचारी या ठिकाणी कार्यरत होते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा गजरात घोषणा देत गणेश भक्तांनी घरगुती गणेशाचे विसर्जन केलं. शहरातील कायदा व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी कुरुंदवाड पोलिसांनी बंदोबस्त ठेवला होता. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.